नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संसदेत आज दुसऱ्या दिवशीही होणार चर्चा. आरक्षण व्यवस्थेत कुठलेही बदल करण्याची गरज नाही, मात्र त्याचा राजकीय दृष्टिकोनातून वापर होऊ नये, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचं मत. तब्बल 2 वर्षांनंतर दाभोळ विद्युत प्रकल्पातून कालपासून झाली वीज निर्मितीला सुरुवात. राज्य विधानपरिषदेच्या आगामी निवडणुकीत 7 जागांसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची झाली युती. भारत पाकिस्तान क्रिकेट सामने श्रीलंकेत खेळवण्यास उभय देशांच्या क्रिकेट मंडळींनी दिला होकार. आणि नागपूर कसोटीत भारताने दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी ठेवलं 310 धावांचं आव्हान. नमस्कार. बातम्या विस्ताराने. संसदेत राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज दुसऱ्या दिवशीही चर्चा होणार आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला कालपासून सुरुवात झाली. संविधान हा भारताचा पवित्र ग्रंथ असून गेली 65 वर्ष तो काळाच्या कसोटीवर उतरला आहे. राज्यघटनेने देशात कायद्याचं राज्य प्रस्थापित केलं आणि आपल्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय उद्दिष्टांना बळकटी दिली. त्यामुळे भारतात लोकशाहीची मुळं घट्ट रोवली गेली, असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. राज्यघटनेप्रती आम्ही वचनबद्ध आहोत, तसंच आरक्षण व्यवस्थेत कुठलेही बदल करण्याची गरज नाही, मात्र त्याचा राजकीय दृष्टिकोनातून वापर होऊ नये, असं गृहमंत्री राजनाथ सिंग म्हणाले. राजनाथ सिंग यांनी आपल्या भाषणात समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द राज्यघटनेच्या उद्दिष्ट पत्रिकेत समाविष्ट करणाऱ्या 42व्या घटना दुरुस्तीचा उल्लेख करून आमचा त्यावर आक्षेप नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र आज धर्मनिरपेक्षता या शब्दाचा सर्वाधिक गैरवापर होत आहे, असं राजनाथ म्हणाले. काँग्रेस पक्षाचा इतिहास संविधानाच्या इतिहासाशी जोडला गेला असून प्रदीर्घ संघर्षानंतर राज्यघटना आपल्याला मिळाली असल्याचं काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी म्हणाल्या. मात्र घटनेतील तत्व सध्या धोक्यात आली असल्याचं मत व्यक्त करत गांधी यांनी सरकारवर टीका केली. संसद सत्राच्या दुसऱ्या भागात झालेल्या चर्चेत तृणमूल काँग्रेसचे खासदार सुदीप बंदोपाध्याय, तेलुगू देसम पार्टीचे खासदार राममोहन नायडू, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे जितेंद्र चौधरी तसंच केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आणि राज्यघटनेचं महत्त्व विशद केलं. रालोआ सरकारनं डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा यथोचित गौरव केला आहे, असं मत शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांनी व्यक्त केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेली चळवळ ही केवळ एका जातीपुरती मर्यादित राहिल्यामुळे तिचे अनेक तुकडे पडले. त्यामुळे दलित समाज कधीच सत्तेच्या स्थानी राहिला नाही, अशी खंत रिपब्लिकन जनशक्ती पक्षाचे नेते अर्जुन डांगळे यांनी व्यक्त केली. संविधान दिन आणि पक्षाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून जनशक्ती पक्षातर्फे काल पुण्यात शनिवारवाडा इथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. दलितांना मुख्य समाजात आणण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली. मात्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर पक्षाचे तुकडे झाले, ते आतापर्यंत एकत्र आले नाहीत. त्यामुळे आपल्या हक्कासाठी आणि समाजातील विषमता दूर करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन डांगळे यांनी यावेळी केलं. यावेळी भीमशाहीर प्रतापसिंग बोदडे यांना अर्जुन डांगळे यांच्या हस्ते भीमरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं. 66व्या संविधान दिनानिमित्त रायगड जिल्ह्यातही काल संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकापासून चवदार तळ्यापर्यंत काढण्यात आलेल्या या रॅलीत फलकाद्वारे संविधान दिनाचं महत्त्व सांगण्यात आलं. राज्यातल्या डान्स बारवरची बंदी उठवण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला असून आपल्या आधीच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. हॉटेल मालकांच्या परवान्यांसाठीच्या अर्जावर 2 आठवड्यात निर्णय घ्यायलाही न्यायालयाने राज्य सरकारला सांगितलं आहे. यासंदर्भात राज्य सरकारला दिलेल्या आदेशाचं पालन न केल्याबद्दल न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती PC Pant यांच्या पीठाने नाराजी व्यक्त केली. न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल अशी माहिती राज्य सरकारचे वकील हरीश साळवे यांनी दिली. आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करतो, न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मात्र डान्सबार बंदीला सरकारचा विरोध कायम असून कायदेशीर आणि संवैधानिक मार्गाने आमची मागणी पुढे नेऊ असंही मुख्यमंत्री म्हणाले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेच्या कार्यकर्त्यांना सीबीआय नाहक गोवत आहे असा आरोप सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी मुंबईत आयोजित पत्रपरिषदेत केला. सीबीआय जाणीवपूर्वक फक्त सनातन संस्थेच्या विरोधात तपास करत आहे. तपास यंत्रणेचे अधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहेत असा आरोपही त्यांनी केला. सीबीआयचे अतिरिक्त तपास अधीक्षक नंदकुमार नायर या प्रकरणात महत्त्वाच्या पुराव्यांकडे दुर्लक्ष करत असून खोटे पुरावे तयार करत आहेत असंही ते म्हणाले. नायर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करणारं पत्र पंतप्रधानांना लिहिल्याचं त्यांनी सांगितलं. दाभोलकर प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोपही वर्तक यांनी केला.
तब्बल 2 वर्षांनंतर दाभोळ विद्युत प्रकल्पातून कालपासून वीज निर्मितीला सुरुवात झाली. सध्या रत्नागिरी वायू आणि ऊर्जा प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मालकीच्या या प्रकल्पातून 290 मेगावॅट वीज निर्मिती होत असून ती रेल्वेला विकण्यात येणार आहे. प्रकल्पाची 1967 मेगावॅट वीज निर्मितीची क्षमता असून सध्याच्या उत्पादनात पुढे वाढ करण्यात येणार आहे. राज्यभरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या बाह्यरुग्ण विभागाचे निवासी डॉक्टर्स कालपासून संपावर गेले आहेत. मात्र अत्यावश्यक सेवा विभाग सुरू आहे. नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या न्यायवैद्यक प्रयोगशाळा विभागाचे प्रमुख डॉक्टर मकरंद व्यवहारे यांच्या कथित छळाला कंटाळून एका निवासी डॉक्टरने नुकताच आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी यवतमाळ तसंच नागपूर इथले निवासी डॉक्टर्स याआधीच संपावर गेले आहेत. या संदर्भात मुंबईत बैठक झाली, मात्र तोडगा निघाला नसल्यामुळे मार्चचा संप आजही सुरू राहणार आहे. भारतीय चित्रपट हे आपल्यासाठी स्वतंत्र जगच असून आपल्यावर राज कपूर यांच्या सिनेमांचा प्रभाव असल्याचं इफ्फीच्या यावर्षीच्या जीवनगौरव पुरस्कार मिळालेले रशियन दिग्दर्शक निकिता मिखालकोव यांनी म्हटलं आहे. आपल्या कामातून रसिकांना सतत सकस दर्जेदार चित्रपट देण्याचा प्रयत्न राहील असंही निकिता म्हणाले. जगभरात वाढत असलेल्या हिंसाचाराच्या घटनांबद्दल त्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. शीना बोरा हत्या प्रकरणातला आरोपी पीटर मुखर्जीच्या सीबीआय कोठडीत 30 नोव्हेंबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. पीटर आणि इंद्राणी मुखर्जीचे आंतरराष्ट्रीय वित्तीय व्यवहार तपासण्यासाठी सीबीआयने इंटरपोलची मदत मागितली आहे. शीना बोरा हत्येमागे आर्थिक हितसंबंध असल्याचं सीबीआयने म्हटलं आहे. 2006-2007 या वर्षात या दाम्पत्याने अनेक कंपन्या स्थापन केल्या आणि त्यात 900 कोटी रुपये गुंतवले. या सर्व व्यवहारांचा तपास करण्यासाठी पीटर मुखर्जीची कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी सीबीआयच्या वकिलांनी केली. तसंच शीना बोराच्या नावे सिंगापूर इथे बँक खातं आहे. या खात्यातल्या व्यवहारांच्या तपासासाठी इंटरपोलकडे मदतीची मागणी केल्याचंही वकिलांनी न्यायालयाला सांगितलं. दरम्यान या प्रकरणी अधिक तपास करण्यासाठी पीटर मुखर्जीची पॉलिग्राफ चाचणी करण्यासाठी त्यांना पुन्हा नवी दिल्लीला नेण्यात येणार असल्याची शक्यता आहे. राज्य विधान परिषदेच्या पुढील महिन्यात होणाऱ्या निवडणुका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणे लढवणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे प्रमुख सुनील तटकरे यांनी काल नागपुरात दिली. डिसेंबर अखेरच्या आठवड्यात होणाऱ्या 8 पैकी 7 जागांवर एकत्रितपणे निवडणूक लढवण्यावर दोन्ही पक्षांनी तत्वतः मान्यता दिली असून यासंदर्भात 30 नोव्हेंबरला पुन्हा बैठक होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महामार्गावर अपघातांचं प्रमाण मोठं आहे. वेळेवर मदत न मिळण्यानं प्राणहानी आणि जायबंदी होण्याचंही. अशी हानी रोखण्यासाठी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर 4 मदत वाहनं तैनात झाली आहेत.
महामार्गावर विविध कारणानं अपघात होत असतात. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर तर याचं प्रमाण मोठं आहे. याचं अंतर आहे 95 किलोमीटर लांबीचं. त्यात सगळीच वाहनं भरधाव असतात. अपघात झाला तर तातडीनं मदत मिळणं आवश्यक असतं, नाहीतर प्राणहानी अन्यथा गंभीर दुखापत ठरलेली. हे नुकसान टाळण्याकरता महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळानं या महामार्गावर 4 अत्याधुनिक रेस्क्यू व्हॅन्स अर्थात मदत वाहनं तैनात केली आहेत. प्रत्येकी 25 किलोमीटर अंतरावर ही वाहनं मदतीसाठी सज्ज असतील. संपर्क केल्यावर 15 मिनिटांच्या आत घटनास्थळी पोहोचतील.
15 ऑगस्टपासून आपल्याकडे एक्सप्रेसवेवर तैनात आहेत. ज्यावेळी काही घडल्यानंतर त्यांना आम्ही पाचारण करतो कंट्रोल रूममार्फत. त्या त्या ठिकाणी आल्यानंतर ते बरेचशा वेळी त्यांची इन्स्ट्रुमेंट्स वापरून, गॅस कटर म्हणा किंवा ॲक्स, कुऱ्हाडीच्या साहाय्याने की जे पत्रा कापणे किंवा ह्या गोष्टी करून जीवितहानी जेवढी कमी होईल त्या दृष्टीने ते मदत करतात.
ह्याच्यामध्ये तुमच्या गाडीला आग लागण्यापासून ते रेस्क्यू करण्यापर्यंत सगळे काही इक्विपमेंट दिलेले आहेत. तुम्हाला याच्या अगोदर डेमो दाखवलेलाच आहे त्या इक्विपमेंटबद्दल. फायरचे पण आम्ही कॉल अटेंड करू शकतो. याच्यामध्ये जी मुलं आहेत ती सगळी MFSA Maharashtra fire state कंट्रोलमधून घेतलेली मुलं आहेत, ट्रेनेबल मुलं आहेत, त्यांना काही नवीन वेगळं काही हे नाही.
वाहन चालकांनाही या वाहनांमुळे दिलासा मिळाला आहे.
ह्या व्हॅनचा जो उपयोग आहे तो फार मोठा होणार आहे, कारण आजपर्यंत आम्ही एक्सप्रेस हायवेवर जाताना आम्हाला खूप टेन्शन होतं की ॲक्सिडेंट झाल्यानंतर ऑन the spot आम्हाला मदत कशी मिळेल. पण आता ह्या व्हॅनमुळे आम्हाला एक प्रकारचं एक आश्चर्यजनक ही झालेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला पटकन मदत मिळणार आहे. आग लागली किंवा ॲक्सिडेंट झाला, कॅज्युअलिटी जास्त असेल तर ताबडतोब बॉडीज किंवा ताबडतोब सीन जे गंभीर जखमी आहेत ते हॉस्पिटलला जाणार आहेत. आणि आजपर्यंत आमचं पोलीस डिपार्टमेंट जे आम्हाला मदत करायचं जेव्हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर, तर त्यांना एक फायदा असा होणार की आग पटकन विझली जाईल.
मदत वाहनांचा हा प्रयोग अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक आहे. तो सर्वच महामार्गांवर आणि प्रमुख रस्त्यांवर राबवायला हवा अशी इच्छा वाहन चालकांनी व्यक्त केली आहे.
भारत सरकारच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया या अभियानाला यशस्वी करण्याची सर्वाधिक क्षमता उच्च शिक्षण क्षेत्रातच आहे, असं प्रतिपादन बिट्स पिलानीचे माजी संचालक प्राध्यापक जी रघुरामा यांनी केलं. शिवाजी विद्यापीठ आणि भारतीय विश्वविद्यालय संघाच्या वतीने कोल्हापूरमध्ये आयोजित पश्चिम विभागीय कुलगुरू परिषदेचं उद्घाटन झालं. त्यानंतर डिजिटल इंडिया आणि उच्च शिक्षण या विषयावर ते बोलत होते. माहिती तंत्रज्ञान आणि दळणवळण क्रांतीमुळे सुविधांचा गतिमान विकास होत आहे. त्यामुळे उच्च शिक्षण क्षेत्रात अनेक उपयुक्त व्यासपीठं निर्माण होत आहेत. त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी विद्यापीठांसह सर्व शिक्षण संस्थांनी प्रयत्न केले पाहिजेत, असं रघुरामा म्हणाले.
भारत पाकिस्तान क्रिकेट सामने श्रीलंकेत खेळवण्यास दोन्ही देशांच्या क्रिकेट मंडळांनी होकार दर्शवला आहे, अशी माहिती बीसीसीआयचे सदस्य राजीव शुक्ला यांनी काल दिली. येत्या 15 डिसेंबरपासून ही मालिका खेळवली जाईल असं त्यांनी सांगितलं. पाकिस्तान सरकारने या मालिकेला परवानगी दिली आहे, मात्र अद्याप भारत सरकारकडून परवानगी मिळालेली नाही असंही शुक्ला म्हणाले. नागपूरमधील जामठा क्रिकेट मैदानावर सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी 310 धावांचं आव्हान ठेवलं आहे. या आव्हानाचा पाठलाग करताना काल दुसऱ्या दिवसअखेर आफ्रिकेने 2 गडी गमावून 32 धावा केल्या. त्याआधी सकाळी खेळ सुरू झाल्यानंतर उपहाराआधीच आफ्रिकेचा पहिला डाव 79 धावांवर आटपला. अश्विननं 32 धावात 5, जडेजानं 33 धावात 4 तर मिश्राने 9 धावात 1 गडी मिळवला. पहिल्या डावात 136 धावांची आघाडी घेतल्यानंतर भारताचा दुसरा डाव चहापानानंतर 173 धावांवर संपला. शिखर धवननं 39, पुजारानं 31 आणि रोहित शर्माने 23 धावा केल्या. इम्रान ताहिरनं 38 धावात 5 बळी मिळवले. भारताने एकूण 309 धावांची आघाडी मिळवली. आफ्रिकेला विजयासाठी अद्याप 278 धावांची आवश्यकता असून त्यांचे 8 गडी शिल्लक आहेत. एल्गर 10 तर अमला 3 धावांवर खेळत आहेत. अश्विन आणि मिश्राने दुसऱ्या डावात प्रत्येकी 1 गडी बाद केला. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संसदेत आज दुसऱ्या दिवशीही होणार चर्चा. आरक्षण व्यवस्थेत कुठलेही बदल करण्याची गरज नाही, मात्र त्याचा राजकीय दृष्टिकोनातून वापर होऊ नये, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचं मत. तब्बल 2 वर्षांनंतर दाभोळ विद्युत प्रकल्पातून कालपासून झाली वीज निर्मितीला सुरुवात. राज्य विधान परिषदेच्या आगामी निवडणुकीत 7 जागांसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची झाली युती. भारत पाकिस्तान क्रिकेट सामने श्रीलंकेत खेळवण्यास उभय देशांच्या क्रिकेट मंडळांना दिला होकार. आणि नागपूर कसोटीत भारताने दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी ठेवलं 310 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.